महानगरपालिका सफाई कामगार असुरक्षित असल्यामुळे सांगली शहर सुधार समितीचे गमग्लोज आंदोलन करण्यात आले. महापालिका आयुक्तांच्या दरवाजावर हँडग्लोज लटकवण्यात आले तर अधिकाऱ्यांना भेट म्हणून ग्लोज दिले गेले. सांगली महापालिकेचे सफाई कामगार असुरक्षित बनले आहेत. जीव धोक्यात घालून काम करणाऱ्यांना हँडग्लोज नसल्याने आज यांचा निषेध करीत शहर सुधार समितीने हँडग्लोज आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी महापालिका आयुक्तांच्या दरवाजावरच हँडग्लोज लावत निषेध केला. यावेळी शहर सुधार समितीच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिकेचे आयुक्त आणि उपायुक्त कार्यालयात जाऊन सफाई कर्मचाऱ्यांच्या व्यथा मांडल्या. यावेळी आयुक्त कार्यालयात नसल्याने आंदोलकांनी आयुक्तांच्या केबिनला मास्क आणि हँडग्लोज लावले. तसेच उपायुक्तांना हँडग्लोज भेट देऊन सफाई कामगारांना हँडग्लोज देण्याची मागणीही केली.
त्याचबरोबर शहरामध्ये स्वच्छतेचा बोजवारा उडालेला आहे. कुठेही कचऱ्याचे ढीग स्वच्छ झालेले दिसत नाहीत आणि असं असताना महापालिका स्वच्छ भारताच्या नावावरती लाखो रुपयांची उधळपट्टी करायला लागली. रिंगटोन लावण्याचे प्रकार झाले, सई ताम्हणकरला इथं आणण्याचे प्रकार झाले, परंतु कचरा आहे तिथंच आहे. नगरसेवकांच्या आशीर्वादानं शे निम्म्यापेक्षा जास्त कर्मचारी हे फक्त हजेरी घेतात आणि पगार घेतात, परंतु काम करत नाही आहेत. आणि जे प्रामाणिक कर्मचारी काम करतात त्यांना मास्क, गमबूट अशा सुरक्षेच्या साधनाशिवाय काम करायला भाग पाडलं जातं. म्हणून या दोन्हीचा निषेध करण्यासाठी आणि या स्वच्छ भारत अभियानाच्या जाहिरातबाजीचा निषेध करण्यासाठी आज सांगली जिल्हा सुधार समितीतर्फे मास्क गमबूट आंदोलन करण्यात आलेलं आहे, मास्क हँडग्लोव्ज आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि हे आंदोलन करून आम्ही सर्व कर कार्यकर्त्यांनी मास्क आणि हँडग्लोव्ज हातात घालून महापालिकेच्या आयुक्त आणि उपायुक्तांना आणि इतर अधिकाऱ्यांना मास्क हँडग्लोव्ज वाटलेले आहेत. आयुक्त हे कार्यालयामध्ये उपस्थित नसल्यामुळे आयुक्तांच्या केबिन बाहेर आम्ही मास्क आणि हँडग्लोव्ज दिलेले आहेत आणि त्याची पोच घेतोय. आणि सव्वीस जानेवारीपर्यंत जर यांनी क शहरातला कचरा उचलला नाही आणि सफाई कामगारांना मास्क, गमबूट, हँडग्लोव्ज ही सुरक्षित साधनं दिली नाहीत तर आम्ही याच्या विरोधात तीव्र.